नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, सर्वोच्च न्यायालयाने कोणती जनहित याचिका नाकारली आहे? तर याचं उत्तर होणार बॅलेट पेपरच्या वापरासाठी. पुढील प्रश्न, EVMवरील प्रश्नचिन्हे मुख्यतः काय दर्शवतात? तर याचं उत्तर होणार पराभवाची पार्श्वभूमी. पुढील प्रश्न, भारताने आंतरराष्ट्रीय सहकारी आघाडी ICA बरोबर कोणती परिषद आयोजित केली? तर याचं उत्तर होणार जागतिक सहकारी परिषद. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष कधी सुरू करण्यात आले? तर याचं उत्तर होणार 2025. पुढील प्रश्न, BBNJ करार म्हणजे काय? तर याचं उत्तर होणार जैवविविधता पलीकडे राष्ट्रीय अधिकार क्षेत्र. पुढील प्रश्न, सरकारने कोणत्या क्षेत्रातील समस्या चर्चेसाठी विमा कंपन्यांचे प्रमुख एकत्र आणले? तर याचं उत्तर होणार विमा क्षेत्र. पुढील प्रश्न, चारित्रिक समृद्धीची चर्चा केव्हा कोणत्या क्षेत्रात सुरू केली जाते? तर याचं उत्तर होणार विमा क्षेत्र. पुढील प्रश्न, कशामुळे जागतिक महासागर व्यवस्थापनात वळण प्राप्त झाले आहे? तर याचं उत्तर होणार उच्च समुद्र करारावर भारताची स्वाक्षरी. पुढील प्रश्न, EVMच्या कार्यपद्धतीवर सुप्रीम कोर्टने काय अधोरेखित केले? तर याचं उत्तर होणार EVMवर विश्वास आहे. पुढील प्रश्न, भारतीय विमा क्षेत्राच्या भविष्यातील दिशेसाठी विमा कंपन्यांचे प्रमुख एकत्र आले कधी? तर याचं उत्तर होणार सप्टेंबर 2023. पुढील प्रश्न, गॅमा किरण खगोलशास्त्रात मेजर ॲटमॉस्फेरिक चेरेनकोव्ह एक्सपेरिमेंट मेस हा कोणत्या ठिकाणी उघडण्यात आला? तर याचं उत्तर होणार लडाख. पुढील प्रश्न, मेस दुर्बिणी त्रिसूत्री सुरक्षा कोणत्या ऊर्जेत गॅमा किरणांचा तपास करू शकते? तर याचं उत्तर होणार 20 अब्ज EV. पुढील प्रश्न, नॉर्वेजिनायझेशन प्रकल्पाचा उद्देश कोणत्या लोकसंख्येवरील भेदभावाला संबोधित करणे आहे? तर याचं उत्तर होणार सामी क्वेन आणि फॉरेस्ट फिन. पुढील प्रश्न, सामोसस्थित जहाजाच्या दुर्घटनेत किती स्थलांतरितांचा मृत्यू झाला? तर याचं उत्तर होणार 8. पुढील प्रश्न, 2024मध्ये ग्रीसमध्ये किती अवैध स्थलांतरित येण्याची अपेक्षा आहे? तर याचं उत्तर होणार 54,000. पुढील प्रश्न, उदयोन्मुख कलाकार तुलसी राघवेंद्र हेगडे कोणत्या प्रकारच्या कलाक्षेत्रामध्ये प्रसिद्ध आहेत? तर याचं उत्तर होणार यक्षगान.
पुढील प्रश्न, रोटरी क्लब ऑफ मद्रास ईस्टर्नने कोणत्या पुरस्काराचे नाव दिले आहे? तर याचं उत्तर होणार यंग अचिव्हर पुरस्कार 2024. पुढील प्रश्न, गॅमा किरण सामान्यतः कोणत्या प्रकारच्या वस्तूंमधून बाहेर पडतात? तर याचं उत्तर होणार पल्सर, ब्लाझर आणि गॅमा किरणांच्या स्फोटातील वस्तू. पुढील प्रश्न, NCDC म्हणजे काय? तर याचं उत्तर होणार राष्ट्रीय सहकार्य विकास महामंडळ. पुढील प्रश्न, गॅमा किरणांचं अवलोकन करण्यासाठी मेस कुठल्या आयामातील संशोधनासाठी उपयोगी आहे? तर याचं उत्तर होणार खगोलशास्त्र. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.